नमस्कार, मी सौ स्वाती जयेश महाजन आपणास अहिल्याबाई होळकर यांचे कार्य व विचार या व्हिडिओतून प्रसारित करत आहे. लोकमाता अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावी माणकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी झाला. ज्या काळात महिलांना घराचा उंबरा ओलांडण्याची परवानगी नव्हती, त्या काळात त्यांना लिहिण्या वाचण्याची संधी प्राप्त करून दिली. रामायण महाभारतसारख्या युद्धकथांची आवड त्यांच्यात निर्माण झाली. सेवा व वैराग्यभाव त्यांनी त्यांच्यामध्ये आत्मीयतेने उतरवला. हजरजबाबी, चुणचुणीत तथा हुशार, चाणाक्ष हा स्वभाव त्यांच्यात लहानपणापासूनच होता. त्यांनी घडवलेल्या आत्मीयतेने शिवलिंगाचे ज्याप्रमाणे संरक्षण केले, त्यावर श्रीमंत माधवराव पेशवे खुश होऊन त्यांनी आपले सुभेदार मल्हारराव होळकर यांचे एकुलते एक पुत्र खंडेराव यांचा विवाह त्यांच्याशी ठरवण्याचा प्रस्ताव केला व अवघ्या वयाच्या 8व्या वर्षी त्यांनी खंडेरावांचा विवाह अहिल्याबाईंशी पूर्णपणे पार केला. वयाच्या 8व्या वर्षी इंदूर प्रांताच्या त्या राणी झाल्या. मल्हाररावांमुळे अहिल्याबाईंचा राज्यकारभारात सहज प्रवेश झाला. 1745 रोजी त्यांना मालेराव नावाचा मुलगा व 1748 रोजी मुक्ताबाई नावाची मुलगी झाली. खंडेरावांचा 1754मध्ये कुंभेर लढाईत अचानक मृत्यू झाला. काळजाला भिडणारा प्रसंग त्यांच्या आयुष्यात घडला. सती जाण्यापासून त्यांना मल्हाररावांनी दूर केले. जीव द्यायचाच असेल तर प्रजेसाठी दे, माझ्या निष्ठेची शपथ, फक्त प्रजेसाठी जगेन, असे अहिल्याबाईंनी पण केला. एकलव्याप्रमाणे त्यांनी आपले प्रजेसाठी लक्ष व धैर्य केंद्रित केले. पोटच्या मुलालाही त्यांनी मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. दरोडेखोर डाकूंचा बंदोबस्त करणाऱ्यास स्वतःची मुलगी विवाह करण्याचा त्यांनी पण लावला. सासू सासरे, पती, मुलगा, सुना, जावई, मुलगी, नातू, नातसुना गेल्याचे दुःख असतानाही जनहिताला प्राधान्य दिले. महेश्वरला वस्त्र उत्पादन सुरू केले. सतीची प्रथा बंद करणाऱ्या पहिल्या क्रांतिकारक म्हणून अहिल्याबाई ओळखल्या जातात. मानवतेची नाही तर प्राण्यांची, पशुपक्ष्यांचीही काळजी घेतली. राज्याची अर्थस्थिती चांगली नसेल तर राज्य दुर्बळ, परजीवी होते. अहिल्याबाईंच्या राज्याला रामराज्य संबोधले जाते. शस्त्र शास्त्र यांच्या जोरावर 28 वर्ष त्यांनी आदर्श राज्यकारभार केला. शक्ती, बुद्धी, युक्ती, भक्तीने त्यांनी प्रजेला घडवले. अनाथांचे त्या छत्र होत्या. माया, ममता, प्रेमाने त्यांची ओंजळ कायम भरलेली असत. त्यांनी इंग्रजांना वरकड व्याघ्राधिक ही युक्ती दिलेली आहे. हिंदू मंदिराच्या महान प्रणेत्या म्हणून अहिल्याबाई ओळखल्या जातात. अनेक ठिकाणी त्यांनी नदी घाट, मंदिरे, विहिरी बांधल्या. पेशवा रघुनाथरावांस त्यांनी युद्धातून माघार घेण्यास प्रवृत्त केले. अहिल्याबाईंच्या या शिकवणीतून आपण लोककल्याणकारी राज्य घडण्याचा प्रयत्न करूयात. सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हजार जन्म मिळाले तरी अहिल्याबाईंची आठवण मिटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्याबाई.